मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोषराव देशमुख यांचं मृत्यूचं अत्यंत वेदनादायी प्रकरण ताजं असतानाच ज्या पद्धतीनं त्यांना क्रूर पद्धतीनं मारलं गेलं ते फोटो पाहून अख्खा महाराष्ट्र हळहळला. आणि दुसरीकडे जालना जिल्ह्यामधलं एक अत्यंत भयंकर प्रकरण, कैलास गोविंद बोराळे, राहणार आनवा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना, ओबीसी समाजाच्या या तरुणास गरम लोखंडी रॉडने चटके देऊन जीवे मारण्याचे जे काही प्रयत्न एका पक्षाच्या तालुका प्रमुखाकडून झाले, आज वरिष्ठ सभागृहामध्ये सन्माननीय सदस्य सदाभाऊ खोत यांनी त्यावर निवेदन केलं आणि त्यावर उत्तर देताना उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी सुद्धा आरोपीवर मोक्का लावण्याचं आश्वासित केलेलं आहे. मात्र एकूण आरोपी जे आहेत त्या आरोपीमधला जो मास्टर माइंड आहे नवनाथ दौड व त्याचा भाऊ सोनू उर्फ भागवत सुदाम दौड, राहणार जाडेफळ, तालुका भोकरदन, यांनी गरम लोखंडी रॉडने चटके संपूर्ण शरीरभर देऊन शरीरावरची त्वचा जळेस्तोवर चटके देण्याचे क्रूर कृत्य केले. पीडितास सांगायला अक्षरशः लाज वाटेल की पार्श्व जागेवर गरम रॉड टाकून जीवे मारण्याचा प्रयत्न केला आणि हा प्रकार सरकारला, महाराष्ट्राच्या आपण परंपरा, प्रथा परंपरा म्हणतो त्याला लाजवणारा आहे. अशा प्रकारच्या क्रूर पद्धतीनं हत्या करणे असेल किंवा एखाद्याला मारणे असेल हे अत्यंत निषेधार्ह आहे. राज्य सरकार याबाबत अत्यंत सतर्क आणि जागरूक आहे. जो कोणी ज्या कोणी पक्षाचा असेल त्यांनी जर अशा पद्धतीनं क्रौर्याच्या परिसीमा गाठण्याचं धाडस केलं असेल तर अशा नालायक लोकांवर, अशा क्रूर कर्मांवर, म्हणजे हे दिसायला चेहरे यांचे माणसाचे आहेत पण त्यांच्या मागं कसे हैवान लपलेले आहेत हे मस्साजोग प्रकरणावरून लक्षात आलं. आणि जालन्यातील कैलास गोविंद बोराडे यांना जी काही मारहाण झाली त्यावरून ते लक्षात आलं. आज ते मृत्यूशी झुंज देत आहेत आणि त्यामुळं सदरच्या घटनेमुळं संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र पडसाद उमटत आहेत. पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा आरोपीवर कारवाई करण्याचं ठिकठिकाणी आता निवेदन दिलं जात आहे. त्या अनुषंगानं या घटनेचं गांभीर्य ओळखून राज्याचे गृहमंत्री तथा मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, आदरणीय शिंदे साहेब हे गांभीर्यपूर्वक याकडे लक्ष देतीलच आणि आरोपी मोकाट सुटता कामा नये, त्यांच्यावर मोका लागावा, त्यांना देशद्रोहासारखी शिक्षा व्हावी, इतकंच काय त्यांना भर चौकात फासावर अडकवावं, एक सरकारी वकिलाची नेमणूक सुद्धा करावी अशी मागणी आम्ही या निमित्तानं करतो आहोत. महाराष्ट्रात असे प्रकार खपवून घेतल्या जाणार नाहीत, कारण जर एखाद्या व्यक्तीला इतक्या क्रूर पद्धतीनं मारहाण होत असेल, एखाद्या व्यक्तीला क्रूर पद्धतीनं मारलं जात असेल.